तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आज आपण आहोत कुठं? हां, कळवंडे गावात. कळवंडे गावात माडवाडीत आले आहो, लग्नासाठी आले होते. तर आता रात्री वस्ती करायची आहे. तर रात्री आपला नमान आहे नांदगावचा, त्यासाठी तर आता इकडं वर आलेलं आहे आणि भरपूर <clears throat> वेळ आहे, रात्री लेट नमान चालू होणार आहे वरातीनंतर. तर आता ऋतूचा मामाचं गाव आहे आपल्या ऋतिक जोगळेचे. तर ऋतिक जोगळे यांच्या मामाचं गाव आहे. तर इथं गावदेवाचं मंदिर आहे. हे गावदेवाचंच ना, ग्रामदेवता, कळवंडे ग्रामदेवता यांचं मंदिर आहे. तर आता तिकडे जाऊया आपण. तो बोलला जरा फिरून येऊया तिकडून. तर आता आपण तिकडे जातो आहे आणि तिकडं मी पण आता पहिल्यांदाच आलो आहे कळवंडे गावात. तर आता बघूया तिकडे जाऊन आपल्या कळवंडे गावातील ग्रामदेवतेचं मंदिर कसं आहे आणि आजूबाजूचा परिसर कसा आहे तो. आणि मग बोला मंदिर बघून झाला का मग येऊ घरात, फ्रेश वगैरे होऊ आणि मग जाऊ खाली नमन बघायला. तर चला जाऊया आपल्या कळवंडे ग्रामदेवतेचं मंदिर बघायला. गावाला फिरायची मजाच वेगळी आहे बघा. सगळीकडं असा पुरा मोकळा मोकळा. मुंबईला पण ठीक आहे, मुंबईला आपला रोजगार आहे, सगळीकडं कामं आहेत, तो त्यासाठी कोकणातला माणूस गावातनं बाहेर पडला. जर गावात रोजगार असता, कामं असती तर कोकणातला माणूस कुठंच गेला नसता. सगळे कसं मोकळा आणि निसर्गरम्य वातावरण सोडून माणूस कुठं गेलाच नसता कोकणातला. पण कसं कामं नाहीत, ते पोटापाण्यासाठी जायला लागतो. तर काय सणासुदीला येतात सगळीच, पण असा निसर्ग सोडून कोणाला जावं असं वाटत नाही. कोकणात आलो, गावाला आलो आपल्या का मग पाय काय निघत नाही गावातनं. जाताना थोडासा चिमटा काढायचा, मग काय परत येणं होतो गणपतीला, शिमग्याला, बाकी काय कार्यक्रम असेल घरात आपल्या. तर आता आपला कळवंडे गावाचा निसर्ग आहे सगळा बाजूचा आपला.
तर हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे. श्री सुकाई देवी मंदिर, कळवंडे माडवाडी. तर बघूया वरती जाऊन मंदिर कसं आहे. पहिल्यांदाच आलो मी पण, गावातच पहिल्यांदा आलो तर मग मंदिर बघण्याचा प्रश्नच नाही. आता आलो आहे तर देवाचं दर्शन करून जाऊया. तर आपल्या मंदिराच्या प्रवेशद्वारावरनं आपण वरती आलेलं आहे आणि एक वाकण आहे आणि तिथून सरळ देऊळ दिसतोय, देवळाचा कळस दिसतोय. तुम्हाला दाखवतो. आणि सुंदर असं देऊळ आहे. आता अजून आतून जवळ बघूया आपण गेल्यावर कसं आहे ते, आतून गाभारा कसा आहे आणि देवाच्या रूपी कशा आहेत आणि बाजूबाजूचा परिसर कसा आहे तो बघूया. तर हा जो वळसा आहे तो पूर्ण वरती चढल्यावर हा समोर बघा मंदिर दिसतोय आपल्याला. आता जाऊया वरती मंदिराकडं आणि बघूया आपलं मंदिर आणि आजूबाजूचा परिसर.
काही नाही, चल आता. तर आतमध्ये जाऊया आता आपण. तर जी आपली गांगरे ग्रामदेवतेचं मंदिर आपण होतं तसंच इकडे आहे. गाभारा उघडा आहे नाही, म्हणजे गांगरे ग्रामदेवतेचं मंदिर होतं तिथे गाभारा बंद होता आणि देव आतमध्ये होते, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आला होता. तर इथे आहेत देव, गाभारा उघडाच आहे. तर मंदिराचा गाभारा उघडा आहे, नाहीतर काय काय ठिकाणी कोण नसतं, त्यामुळे मंदिराचा गाभारा बंद करण्यात येतो. तर इथे उघडा आहे. तर पहिली आपली ग्रामदेवता गौराई देवी, दुसरी ग्रामदेवता काळकाई आणि तिसरी ग्रामदेवता सुकाई आणि चौथी ग्रामदेवता नवलाई. आणि इथे शंकराची पिंडी आहे आणि या बाजूला सुद्धा शंकराची पिंडी आहे.
तर आपलं गाव देवतेचं मंदिर बघून झालं आहे आणि त्याच्या शेजारी अजून एक मंदिर आहे. तर कुठल्या देवाचं आहे ते आतमध्ये गेल्यावर समजेल आपल्याला. आणि ह्या बाजूला अजून एक छोटंसं मंदिर आहे म्हणजे.
इकडे पण तेच मंदिर आहे, फक्त दगडाचे.
तर ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन झालं आहे आणि इथे त्याच्याच बाजूला अजून एक मंदिर आहे. तर त्यात जुन्या रूपी आहेत देवाच्या दगडा स्वरूपात. तर तिथे आपलं दर्शन घेऊन झालं आहे आणि त्याच मंदिराच्या, आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराच्या बाजूला अजून एक छोटंसं मंदिर आहे. तर आता आपण तिकडे जाऊया दर्शनासाठी देवाच्या. तर पहिलं जे मंदिर आहे ते श्री वरदान देवाचं आहे आणि श्री शंकराचं मंदिर आहे. तर आपलं कळवंडे गावातील ग्रामदेवता सुकाई देवीचं दर्शन घेऊन झालं आहे आणि मंदिर खूप छान आहे आणि आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे. तुम्ही बघितलाच असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कोकणी वारस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या कोकणातील अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येतच राहतील.